शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी parbhani शहरातील उपोषण मैदानात आमरण उपोषण करण्यात आले. शेतकऱ्यांची तात्काळ कर्जमाफी करून सातबारा कोरा करून घ्यावा या मागणीसाठी शिवस्वराज्य सेनेच्या जिल्हाध्यक्ष शीतल कदम यांच्या नेतृत्वात शुक्रवारी 17 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण मैदानात उपोषण करण्यात आले. शासनाने सदर आंदोलनाची दखल घेतली असून नियमानुसार योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांच्या स्वाक्षरीने उपोषण करताना तसेच संबंधित यंत्रणेला देण्यात आली आहे. पावसामुळे parbhani जिल्ह्यात शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. ही बाब लक्षात घेता शेतकऱ्यांचे सातबारा कोरा करावा या मागणीसाठी शुक्रवारी आमरण उपोषण करण्यात आले होते.
नमस्कार, मी अखिल भारतीय शिवस्वराज्य सेनेचे parbhani जिल्हा महिला प्रमुख. आमच्या संघटनेच्या अशा मागण्या आहेत की शेतकऱ्याचे तात्काळ कर्जमाफी करून सातबारा कोरा करण्यात यावा. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालेलं असून शेतकऱ्यांचं कर्जमाफी लवकर करण्यात यावी. देशाचा आर्थिक कणा समजला जाणारा शेतकरी आज संकटात सापडलेला असून लवकरात लवकर जिल्हाधिकारी यांनी दखल घेण्यात यावी. काय बोला?